Sindhudurg jilha मध्यवर्ती सहकारी बँक गेली एक्केचाळीस वर्षे जिल्ह्याच्या खारेपाटणपासून ते साटेली भेडशीपर्यंत सर्वदूर पसरलेल्या अठ्ठ्याण्णव शाखांच्या माध्यमातून अत्याधुनिक सेवा देत आहे. बँकेने आपली माणसं आपली बँक हे ब्रीदवाक्य आणि व्यवहारापेक्षा व्यापक हित हे धोरण मानले आहे. ग्रामीण भागात पसरलेल्या शाखा, पंचक्रोशीतील सर्वसामान्य खातेदार, महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, लहान मोठे स्थानिक व्यावसायिक, बचत गट व विकास संस्था यांना आपुलकीने सर्व अत्याधुनिक बँकिंग सुविधा देत आहे. बँकेच्या एक्केचाळीस वर्षांच्या इतिहासात प्रथमच शंभर कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा ग्रॉस प्रॉफिटचा टप्पा बँकेने गाठला. त्याचसोबत ठेवी, कर्ज वाटप, एकूण व्यवसाय, स्वनिधी, कर्ज वसुली यात लक्षणीय प्रगती साध्य केली. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर बँकेच्या एकूण ठेवी दोन हजार नऊशे बहात्तर पूर्णांक एकोणऐंशी कोटी रुपये आहेत आणि एकूण कर्जे दोन हजार चारशे अठरा पूर्णांक दहा कोटी रुपये आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस अखेर एकूण व्यवसायाने रुपये पाच हजार तीनशे एक्क्याण्णव कोटींचा टप्पा गाठला. तो आजच्या तारखेला पाच हजार सातशे कोटी रुपयांवर पोहोचला आहे. दोन हजार तेवीस चोवीस वर्ष अखेर बँकेची आर्थिक क्षमता एकदम उत्तम आहे. बँकेचा एकूण निधी रुपये चारशे चौतीस पूर्णांक बेचाळीस कोटी, गुंतवणुका रुपये एक हजार छत्तीस पूर्णांक एकोणीस कोटी रुपये इतकी आहे. निव्वळ नफा रुपये सव्वीस कोटी. आज जिल्ह्यातील कर्ज पुरवठ्यात साठ टक्के वाटा आपल्या बँकेचा आहे, म्हणजेच प्रत्येक दुसरा व्यक्ती बँकेशी जोडलेला आहे. म्हणूनच बँकेस सातत्याने ऑडिट अ वर्ग प्रदान करण्यात येतो. बँकेच्या अनुत्पादित कर्जाचे म्हणजे ढोबळ एन पी एचे प्रमाण तीन पूर्णांक बावन्न टक्के असून सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की निव्वळ एन पी ए शून्य पूर्णांक शून्य शून्य टक्के आहे. तर भांडवल पर्याप्तता प्रमाण म्हणजेच सी आर ए आर अकरा पूर्णांक शून्य पाच टक्के आहे. भारतातील कोणत्याही बँकेच्या ए टी एम कार्डवरून बँकेच्या मायक्रो ए टी एममधून पैसे काढण्याची सुविधा आपली sindhudurg bank उपलब्ध करून देत आहे. त्याचबरोबर बँकेच्या अत्याधुनिक सेवांना ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामध्ये क्यू आर कोड सुविधा, मायक्रो ए टी एम सुविधा, मिस कॉल सुविधा, ग्रीन चॅनल सुविधा, पॉज मशीन सुविधा, ईमेल स्टेटमेंट सुविधा, दैनंदिन अल्पबचत ठेव कलेक्शन सुविधा, यू पी आय सुविधा, मर्चंट ॲप सुविधा, डोअर स्टेप बँकिंग सुविधा, मोबाईल बँकिंग ॲप सुविधा या सुविधांचा समावेश आहे.
बँकेचे भागधारक, ठेवीधारक, कर्जदार, खातेदार आणि आजी माजी संचालक मंडळ प्रतिनिधी तसेच कर्मचारी व अधिकारी वर्गाच्या अमूल्य योगदानामुळे बँकेने एक्केचाळीस वर्षे सिंधुदुर्गवासियांची सेवा केली. ती एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या सहकाराच्या धोरणाशी निष्ठा ठेवूनच. आणि म्हणूनच आज sindhudurg bank विलक्षण प्रगती करत आहे आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहील हा विश्वास आहे. sindhudurg jilha मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड. आपली माणसं, आपली बँक.